नमस्कार मंडळी, Sangamneri Farmer या यूट्यूब चॅनलला आपले स्वागत आहे. चॅनलला जर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचं बटन दाबायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंची माहिती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघत आहात टॉप क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या आहे. मयूरभाऊ वेळे यांची टॉप क्वालिटीच्या गाभण काठेवाडी शेळ्यांची गाडी आज सकाळी 9-10च्या दरम्यान आली. मित्रांनो बघा, विजूभाऊ वेळे यांच्या हातामध्ये ही टॉप क्वालिटीची शेळी आहे. सर्व पट्टीच्या पट्टी टॉप क्वालिटीची आहे. ज्यावेळेस ग्राहक खरेदी करायला येता, ग्राहकसुद्धा कन्फ्यूज होता, ग्राहक डबल माइंड होता, द्विधा मनस्थित पडता, ही शेळी खरेदी करावं की ती खरेदी करावं. म्हणजे दिसल तो माल हा टॉपच क्वालिटीचा असतो मित्रांनो मयूरभाऊ वेळे यांच्याकडे, कारण की त्यांची खरेदीच टॉप क्वालिटी असते. कारण तिकडे गुजरात राज्यामध्ये खरेदी करत असताना ते फक्त शेळ्या 200-300 शेळ्यांमधनं 20-30 शेळ्या अशी टॉप क्वालिटी, त्यातल्या त्या खांडातली टॉप क्वालिटी निवडत असता. बघा जोडा कसा आहे, क्वालिटी बघा मित्रांनो जोड्याची. सर्व शेळ्या या टॉप क्वालिटीच्या आहेत. आता ट्रॅव्हल करून आलेल्या आहे, शेळ्या दमलेल्या असता. आज दिवसभर काही थोड्या वेळा चरल्या, पण काही विक्री झाल्यानंतर शेळ्यांना मोकळं पण सोडलं होतं, कारण की शेळे ही एक नंबर आहे मित्रांनो. तुम्ही बघतच असाल महाराष्ट्रामध्ये आता सध्या काठेवाडी शेळ्यांचा ट्रेंड सुरू झाला आहे, म्हणजे काठेवाडी शेळी पालनाचा ट्रेंड सुरू झालेला आहे. आणि ह्या शेळीचं वैशिष्ट्य असं आहे मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात ही शेळी सहजरित्या ॲडजस्ट होते. ते हवामान सहजरित्या त्या हवामानात ती ॲडजस्ट करून घेत असते मित्रांनो. म्हणजे आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो, ही शेळी बंदिस्त फार्मसाठी जे नवीन तरुण आहे, ते जे बंदिस्त फार्म करणार आहे त्यांच्यासाठी एकदम खुशखबर आहे की ही शेळी सहजरित्या बंदिस्त होते, काठेवाडी शेळी. मित्रांनो बघा तुम्ही, ह्या शेळ्या स्वभावाने अतिशय शांत असल्या कारणाने एक व्यक्ती रानावनातून 50 ते 70 शेळ्या आरामात चारून आणू शकतो, अशी क्वालिटी आहे, असा स्वभाव आहे या शेळ्यांचा. जर कोणाला शेळ्या घ्यायच्या असेल.